नमस्कार. शेतकऱ्यांची चिंता वाढणार, राज्यात पुन्हा पावसाचा अंदाज. काय कसे असेल हवामान, पाहूयात सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. आज अठ्ठावीस फेब्रुवारी ते एक मार्च असे तीन दिवस खानदेश, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर अशा दहा जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी मेघगर्जने आणि विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मराठवाड्यातील संपूर्ण आठ जिल्ह्यात आज अठ्ठावीस फेब्रुवारी ते दोन मार्च बुधवार, शनिवार असे चार दिवस ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासहित किरकोळ ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता जाणवत असल्याचे सांगणे सांगितले जात आहे. विदर्भात सर्व अकरा जिल्ह्यात शुक्रवार आणि शनिवार म्हणजेच एक आणि दोन मार्च असे दोन दिवस ढगाळ वातावरण आणि सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.